मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते शिवसेनेच्या संदर्भातील. गुढीपाडव्याच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी उलथापालथ होत असतानाच आता शिवतीर्थावरती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बंधूंचं नेमकं काय होणार बघूया. एकत्रीकरण का मनोमिलन बघूया आजच्या महत्वाच्या बातम्या. दप्तराचे ओझे कमी करण्याच्या नादात कोट्यावधींचा चुराडा. माजी शिक्षण मंत्री केसरकरांचा नियोजन शून्य खर्च, राज्य सरकारला मोठा आर्थिक फटका बसल्याची माहिती. पुस्तकांचा नव्याने वापरच होणार नाही. पीक कर्जमाफी नाहीच, उपमुख्यमंत्री पवार शेतकरी कर्जमाफीची घोषणा हवेतच. अजित पवार यांनी मानली खर्चाची जंत्री, पैसे सोय करता येत नाही, अजित पवार. 16 जून पासून महाराष्ट्रात मान्सून होणार सक्रिय, हवामान तज्ज्ञांचे भाकीत. गतवर्षीच्या तुलनेत चांगला पाऊस राहण्याची शक्यता. मान्सून 4 जूनला केरळात, 7 ते 8 जूनला महाराष्ट्रात पोहोचणार मान्सून. दिशाच्या वडिलांनी राजकारण करू नये, संजय राऊतांचा दिशाच्या वडिलांना सल्ला. राजकारण करून तुम्ही मोठे होणार नाही, थेट विचारला प्रश्न. भुजबळ मुंडेंना अजितदादांचा धक्का, समित्यांमध्ये स्थान नाही. भुजबळ मुंडे अखेर समित्यांमधून बाहेर. मराठा समाजाचा तीव्र आक्रोश ओळखता अजित पवारांनी केलं मोठं काम, अन्यथा होतं जड राजकारण. म्यानमार थायलंडमध्ये विध्वंसक भूकंप, 144 ठार, 832 जखमी. जवळजवळ 10 ते 15 हजारावरती मृतांचा आकडा जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बळीराजाचा गुढीपाडवा गोड, विमा नुकसान भरपाई व मोफत वीज योजना मार्गी. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आज मिळणार शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती. शेतकऱ्यांना गुड न्यूज. वाघ्या कुत्र्याच्या समाधीबाबत वाद, राजकारण करणे चुकीचे. किल्ले रायगड पाहणीवेळी चंद्रकांत पाटील, आशिष शेलार यांची अपेक्षा. मात्र महाराष्ट्रात फडणवीस सरकार करते राजकारण, विरोधकांची टीका. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुलेला केली मारहाण. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला नवे वळण. महाराष्ट्रात नवीनच कराड उदयास आल्याने सगळीकडे उडाली खळबळ. दिशा सालियन वडिलांच्या अफेअरमुळे होती त्रस्त, आर्थिक तणावातून आयुष्य संपवल्याचा क्लोजर रिपोर्टमध्ये दावा. त्यामुळे दिशा सालियन प्रकरणाला मिळाले नवीन वळण, आदित्य ठाकरे होता आरोप.
कॅशकांड प्रकरणी न्यायमूर्ती वर्मा यांच्यावर FIR नाही. सर्वोच्च न्यायालयाने याचिका अखेर फेटाळली. अलाहाबाद हायकोर्टात बदलीची अधिसूचना केली कोर्टाने अखेरच जारी. म्यानमार थायलंडमधील भूकंपात 150 ठार, 770 जखमी, किंकाळ्या आक्रोश. 7.7 रिश्टर स्केलचे हादरे, सुनामीची शक्यता वर्तवली. खूप मोठा भूकंप. 2 कोटी रोजगार, प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख, पेट्रोल 40, डिझेल 35 रुपये. मोदीजी सांगा त्या सौगातचे काय झाले? हर्षवर्धन सपकाळ यांचा नरेंद्र मोदी सरकारला थेट विचारला सवाल. शेतकऱ्यांना यंदा आणि पुढच्या वर्षी पीक कर्जमाफी मिळणार नाही. अजित पवार यांची पल्ल्यांनी पलटी मारलीच. शेतकऱ्यांना फसवल्याने शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात तीव्र संताप असल्याची भावना समोर. वैचारिक लढा देण्याची हीच वेळ. एका पराभवाने खचून मी जाणार आम्ही नाही. शरद पवारांची पुन्हा मोठी गर्जना. पुन्हा यश मिळवू, पुन्हा लढू, शरद पवारांचं प्रतिपादन. शिवद्रोही कोरटकरवर कोर्टात हल्ला, वकिलाने दाखवला कोल्हापुरी हिसका. कोल्हापूरमध्ये कोल्हापुरी पायताण गालावर पडल्यानंतर कोरटकर अक्षरशः पळाला. विरोधी मत व्यंग हा गुन्हा नाही, एक खून के प्यासे बात सुनो या गाण्यात चूक काय? इम्रान प्रतापगढी यांच्या विरोधातील FIR अखेर रद्द. न्यायालयाचा मोठा निर्णय, भाजपला चपराक. लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलं. 2 कोटी 43 लाख अर्जांची महाराष्ट्रात होणार पुन्हा एकदा पडताळणी. राज्य सरकारने घेतला सर्वात मोठा निर्णय. बळजबरीने कर्जवसुली केल्यास बँकाची कार्यालये पेटवणार. रघुनाथ पाटील अखेर आक्रमक. महायुतीला कर्जमाफीच्या वचनांचा विसर पडल्याची दिली त्यांना धक्कादायक माहिती. फडणवीसांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्याच्या गाडीतून कोरटकर तेलंगणात पळाला होता. काँग्रेसने थेट पुरावे सादर केल्याने महाराष्ट्रात उडाली खळबळ. सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं तर तेही पॉवरफुल. सध्या काही गाढवं खुर्चीवर बसले आहेत. संजय राऊतांचा पलटवार. कुणाल कामराने पुन्हा चोपले, हम होंगे कंगाल, देश का सत्यानाश, माफी मागणार नाही. पुढचा शो एल्फिन्स्टन ब्रिजवर मुंबईत येऊन घेणार. शिंदे गटाला भाजपला ललकारले.
एकनाथ शिंदे, तुम्ही तुमचा खरा पक्ष सोडून सत्तेसाठी दुसरा पक्ष बनवला, हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान नाही का? जया बच्चन यांचा शिंदेना थेट सवाल. नितेश राणे आमच्या पक्षाचे मंत्री असते तर कडक समज दिली असती. नितेश राणेवरती अजित पवारांची सर्वात मोठी धकाबुक्की. अजित पवार यांनी नितेश राणेला फटकारले. राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये पुन्हा जवळीकता वाढली. राज्यसभेतील घटनाक्रमाने चर्चेला आले बळ. विधिमंडळातही खेळीमेळी, एकमेकावरती टीका करण्याची भूमिका टाळली. सुशांत सिंगची आत्महत्याच, रिया चक्रवर्तीला क्लीन चिट, सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट आल्याची धक्कादायक माहिती. त्यामुळे सध्या रिया चक्रवर्तीला क्लीन चिट मिळाली. दिशा सालियन वडिलांच्या अफेअरमुळे होती त्रस्त, आर्थिक तणावातून आयुष्य संपवल्याचा क्लोजर रिपोर्टमध्ये अखेर मोठा दावा. यामुळे सध्या होतय खळबळ. तापमान वाढ, केंद्र सरकारही अलर्ट मोडवरती. राज्यांना कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश. राज्यांना काळजी घेण्याच्या केल्यास केंद्र सरकारने सूचना जारी. अरे, तुमच्या मेंदूत काय किडे पडलेत काय? दिशा सालियन पोस्टमॉर्टम रिपोर्टनंतर किशोरी पेडणेकर विरोधकावरती संतापल्या. मुंबईत दिशा सालियनचा मृत्यूचा क्लोजर रिपोर्ट आला समोर. संतोष देशमुखांच्या खुनाची घुलेसह तिघांची कबुली. दोषारोप पत्रातील माहिती. मारहाणीचे 15 व्हिडिओ आले समोर. 8 फोटो महेश केदारने काढल्याची धक्कादायक माहिती आली समोर. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठमोठ्या घडामोडी वेगाने घडत आहेत. आगामी काळामध्ये पुढील 3 महिन्यात देशाचं राजकारण पूर्णपणे बदलेल असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केला आहे. आपण यांच्या मताशी सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.